हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत आकारिक मूल्यमापन चाचणी सत्र दोन दोन हजार चोवीस, इयत्ता सहावी, विषय मराठी. गुण किती आहेत? वीस मार्क आहेत. तुमचे नाव व शाळेचे नाव टाकून घ्यायचे. त्यानंतर आपण पहिला प्रश्न पाहूया. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. गुण चार. अ आनंदात पारिजात उधळीत टिंबटिंब गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल आता उजाडेल. रिकामी जागा इथे पेपरमध्येच लिहायची. आ मेट्रोचे तंत्रज्ञान टिंबटिंब आहे. ई हळूहळू टिंबटिंब पावलांनी आलेले दुखणं मुंगीच्या पावलांनी बरं होऊ लागलं. ई आमच्या त्या टिंबटिंब बोटात आता असंख्य बाण घुसल्याच्या वेदना होत होत्या. प्रश्न दुसरा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. सहा मार्कांसाठी आहे. अ पानावर दहीवर केव्हा हसेल? आ गारवा कशामुळे थरारेल? ई बालसभेचे नियोजन करताना मुलांना कोणती मदत केली? प्रश्न तिसरा, पुढील वाक्य वाचून कर्ता, कर्म, क्रियापद लिहा. अ एक तारा क्रिकेट खेळते. तारा कोण आहे? कर्ता, म्हणजे तारा स्वतः खेळते ना. कर्म काय करते? क्रिकेट खेळते. कर्म म्हणजे ती काय करते, काय क्रिया करते. आणि क्रियापद हे कधी असतं? वाक्याच्या सगळ्यात शेवटी, म्हणजे वाक्याच्या सगळ्यात शेवटचा जो शब्द असतो ना तो कायम क्रियापद म्हणून ओळखला जातो. मग काय करायचं? तारा कर्तामध्ये लिहायचं, कर्ममध्ये क्रिकेट आणि क्रियापदमध्ये खेळते. दोन, शबाना स्वयंपाक करते. आता कर्ता कोण असन? जे स्वतः काम करतं त्या माणसाचं नाव असतं कर्ता. आता शबाना इथं आहे कर्ता. कर्म काय करते ती? काय करते ती? स्वयंपाक करते. ते काय आहे? कर्म. क्रियापद करते. शेवटचं असतं ना, जे वाक्याच्या शेवटी शब्द असतो तो काय असतो? क्रियापद. आणि दादा घरी आला. दादा आहे कर्ता, घरी आहे कर्म आणि आला आहे क्रियापद. प्रश्न चौथा, विरुद्धार्थी शब्द लिहा. गरम ऊन, उजवा डावा, दुर्लक्ष लक्ष, सुरक्षित असुरक्षित. आता आपण पाहतोय शेवटचा प्रश्न, प्रश्न पाचवा, वाक्यात उपयोग करा. तीन मार्कांसाठी. वायफळ चर्चा म्हणजे काय? कुठं पण वायफळ काही पण चर्चा करायची नाही, बोलायचं नाही वायफळ. चर्चा म्हणजे काय? आपण जे बोलतो ना ते. आणि आ मध्ये काय आहे? ठसठसणे, ह्याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. आणि बट्ट्याबोळ, बट्ट्याबोळ झाला म्हणजे काहीतरी आपण करायला गेलो आणि ते झालंच नाही, त्याला म्हणतात बट्ट्याबोळ होणं होणं. आता इथेच तुमची प्रश्नपत्रिका संपलेली आहे. जर तुमच्या शाळेत काही बघून देत असतील तर एकामेकाचं तुम्ही बघून लिहू शकता किंवा गायडात त्याच्यात बघून लिहू शकता. जर नसन देत बघून तर तुम्ही तुमच्या मनाने जे वाटेल ना ते लिहायचं, तुम्हाला सगळे मार्क दिले जातात. तुमच्या माहितीसाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेपर हा खूप सोपा येतो. आता इथे पेपर संपलेला आहे. तुम्ही तुमच्या मित्रांनाही पेपर हा शेअर करा, कमेंट करा किंवा काही प्रॉब्लेम असेल तर. Thank you.